आमदार अमोलदादा पाटील यांच्या मध्यस्थीने पारोळेकरांसाठी टोलधारकांना राखला तोल. ओळखपत्र व 20 रुपयात सुटणार खासगी वाहन. पारोळा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर सबगव्हाण टोल हा गेल्या 5 महिन्यांपासून सुरू आहे. यामुळे पारोळा शहरासह सभोवतालातील खेडेगावातील लहान मोठ्या धारकांचा खिशाला चांगलीच कैची लागली आहे. दिवसेंदिवस प्रवास करणारे शासकीय, खासगी कर्मचारी, आपला उदरनिर्वाह भागवणारे व्यावसायिक यासह या मार्गाने पारोळा तालुक्यातील आपल्या खासगी वाहनांनी प्रवास करणारे नागरिक खूप हैराण झाले होते. सबगव्हाण टोल हा पारोळ्यापासून अवघ्या 15 किलोमीटरच्या आत आहे. अशा धुळे येथे येण्या जाण्यासाठी दैनिक नागरिकांना टोल अदा करावा लागत होता. या संदर्भात अनेकांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोटी आश्वासनं देऊन नागरिकांची दिशाभूल केली, परंतु नागरिकांना टोल हा द्यावाच लागत होता. हा टोल संदर्भात दैनंदिन उद्भवणाऱ्या समस्यांची आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी दखल घेत शुक्रवारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 व टोलधारकांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत टोल संदर्भात पारोळेकरांना दैनंदिन होत असलेल्या जाचाचा पाढाच वाचला गेला. त्यावर येत्या 2 दिवसात मार्ग काढण्याचं आश्वासन टोलधारकांनी दिले होते. आज त्याच अनुषंगाने आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली टोलधारकांसमवेत बैठक पार पडली. या बैठकीत पारोळेकरांना आपला रहिवास पुरावा, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स दाखवून अवघ्या 20 रुपयात एका बाजूने टोल अदा करावा लागणार आहे. तसेच हा टोल अदा करताना सिस्टीमने अगर टोलाची पूर्ण रक्कम कट झाली तर ती देखील रक्कम त्या वाहनधारकास परत करण्यात येईल. या निर्णयाने पारोळेकरांना खिशाला लागणारी कैची थांबणार असून वाहनधारकांच्या मागणीनुसार आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या मध्यस्थीने रहिवास पुरावा दाखवल्यास 20 रुपयात पारोळेकरांची वाहने सुटणार आहेत. या निर्णयानंतर आमदार अमोलदादा पाटील यांनी टोलधारकांचा सत्कार करत आभार मानले व उपस्थित वाहनधारकांनी आमदार माननीय अमोलदादा पाटील यांनी दैनंदिन होणारा त्रास मार्गी लावल्याबद्दल त्यांचा सत्कार करत आभार मानले. प्रसंगी तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, राजूदादा परदेशी, general manager Latif Shaikh, project manager Narendra Khairnar तसेच यांच्यासह पारोळा तालुक्यातील वाहनधारक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.